आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. पीपल्स एज्युकेशन शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर रोहन मनोहर मोदी. जत येथील पीपल्स एज्युकेशन शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी डॉक्टर रोहन मनोहर मोदी यांची निवड करण्यात आली आहे. जुन्या संचालकांनी नवीन तरुणांना संधी मिळावी यासाठी जुन्या संचालकांनी हा निर्णय घेतला. जत शहरातील नामांकित के एम हायस्कूलमधील जुन्या संचालक मंडळातील अनेक वर्षापासूनचा वाद आज संपुष्टात निघाला असून काल झालेल्या बैठकीत जुने संचालक मंडळ बरखास्त होऊन दुसऱ्या पिढीतील तरुण संचालक मंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिवाय संस्थेतील जुन्या वादामुळे शैक्षणिक धोरणावर याचा मोठा परिणाम होत आहे. याचा सखोल विचार करून आम्ही हा वाद मिटवून एक दिलाने संस्थेच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती ज्येष्ठ डॉक्टर मनोहर मोदी व धानप्पा पट्टणशेट्टी यांच्यासह संपूर्ण संचालक मंडळाने पत्रकार बैठकीत दिले. यावेळी डॉक्टर सिद्धरामप्पा सोलापुरे, चंद्रशेखर गोपी, डॉक्टर अशोक मोगले, डॉक्टर विजय पाटील, शिवलिंगप्पा संख, दिलीप सोलापुरे, राजेंद्र हिट्टी, बीईमाप्पा सोलापुरे हे प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर मोदी व पट्टणशेट्टी पुढे म्हणाले, वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन निघालेल्या जगात मुलांना नाविन्यपूर्ण शिक्षण देणे काळाची गरज बनली आहे. यात आम्ही कमी पडलो. आमच्यातील वादामुळे संस्थेचे मोठे नुकसान झाले हे आम्हाला लक्षात आलेले आहे. त्यामुळे संस्थेच्या हितासाठी व मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी जुन्या गोष्टी विसरून एकत्रितपणे संस्था केंद्रात एक नंबरवर नेण्यासाठी प्रयत्न करू. दरम्यान हे शैक्षणिक व्रत असेच पुढे नेण्यासाठी तरुण पिढीकडे हा वारसा सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी the पीपल्स एज्युकेशन सोसायटी जत या संस्थेमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सालासाठी नवीन संचालक मंडळाची नियुक्ती करण्यात आली आहे. संस्थेचे नूतन अध्यक्ष डॉक्टर रोहन मोदी, उपाध्यक्ष सचिन संख, सचिव संतोष पट्टणशेट्टी, खजिनदार डॉक्टर अभय मोगले, संचालक चंद्रशेखर गोब्बी, डॉक्टर अमोल जेऊर, डॉक्टर शालिवाहन पट्टणशेट्टी, डॉक्टर विनायक मोगले, डॉक्टर प्रतीक पाटील, राजेंद्र हिट्टी, शिवकुमार सोलापुरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी नूतन अध्यक्ष डॉक्टर रोहन मोदी व सचिव संतोष पट्टणशेट्टी यांनी निवडीनंतर जुन्या संचालक मंडळाच्या निर्णयाचे स्वागत करत ही संस्था चांगल्या पद्धतीने चालवू, त्यांच्या दृष्टीने सर्वांशी सल्लामसलत करून संस्थेच्या हिताचे निर्णय घेऊ असा विश्वास बोलून दाखवला. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.